वाठोडा शुक्लेश्वर येथील दत्त मंदिर देवस्थानच्या वतीने भव्य शोभायात्रा उत्साहात. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील दत्त मंदिर देवस्थानच्या वतीने गोकुळ अष्टमीनिमित्त भव्य शोभायात्रा संपूर्ण गावामधूनही वाजत गाजत काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने गावातील नागरिक उपस्थित होते. अनेकांनी श्रीकृष्णांचे दर्शन घेतले. दत्त मंदिर ते फुलारी मठ, लक्षेश्वरी मंदिर संपूर्ण गावामधूनही भजन कीर्तनच्या वाजत गाजत ही शोभायात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी खोलापूर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
अ, माझं नाव ॲडव्होकेट डॉक्टर कीर्ती कुलकर्णी आहे. मी या वर्मा घराण्यात जन्माला आलेली आहे. आपण जी शोभायात्राबद्दल आता विचारलंय ती या वर्मा घराण्याचीच पारंपरिक शोभायात्रा आहे. आमचं स्वतःचं श्री कृष्णमूर्ती संस्थान, श्री दत्त मंदिर संस्थान अठराशे अठ्ठ्याण्णव साली स्थापन झालेलं आहे. आणि जी आपण शोभायात्रेमध्ये मूर्ती बघितली ती अगदी प्राचीन चि चिरा आहे. अतिशय स्माईल करणारी हास्यवदनी मूर्ती आहे ती आणि खूप जणांना त्याचा साक्षात्कारही होतो. म्हणजे कुणाला असं वाटतंय की जन्माष्टमीला झुला हालतो आहे. आणि एवढंच नव्हे तर कित्येक आया बाया आजूबाजूच्या सर्व एरियात तिथे नवस पण मुलांसाठी बोलतात आणि सर्वांचे नवस तिथे पूर्ण होतात. पण ही जी शोभायात्रा दरवर्षी वाढत वाढत जाते आहे आणि असंख्य लोकांचा सहभाग होतो आहे, त्यासाठी मला आवर्जून सांगावं लागेल आमच्या गुरुबांबद्दल. गुरुबा म्हणजे प्राध्यापक धनंजय वर्मा, उपाख्य कैवल्यवासी पपू श्री वैद्यराज बाबा यक्षदेव. वैद्यराज बाबा म्हणजे आमच्या या संपूर्ण एरियामधली एक चैतन्य मूर्ती होती. नव्हे, त्यांना त्यांना आचरण योगी म्हटलं जायचं. ते एक योगी पुरुष संत इथे होऊन गेलेले आहेत. यावर्षीच प्रथम ते नसतानाही शोभायात्रा निघत असताना प्रत्येकाच्या मनात असं वाटत होतं की जणू आदरणीय गुरुबा कुठेतरी आहेतच. ही शोभायात्रा परंपरेची जी चालत आलेली आहे ती अखंड चालते. आणि आवर्जून विशेष सांगायचं म्हणजे सर्व धर्मसंप्रदायाची लोक, कुठलाही धर्मसंप्रदाय असो, कुठलाही जातीचा भेदभाव नाही, धर्माचा भेदभाव न करता संपूर्ण ग्रामस्थ मंडळी यामध्ये सहभागी होतात. जन्माष्टमी आली आणि रथयात्रा म्हटली की विविध स्पर्धांचे आयोजन होते. सर्व गावातली, आजूबाजूच्या एरियातली सर्व मुलं, छोटी छोटी मुलं खूप स्पर्धांमध्ये भाग घेतात. सर्वांना जणू वेध लागलेले असतात की जन्माष्टमी कधी येणार आहे. दहीहंडीचा कार्यक्रम असो की रथयात्रेचा कार्यक्रम असो, आनंद उल्हास सर्वीकडे आपल्याला नक्कीच दिसेल आणि तुम्ही तो अनुभवला असेलच. नमस्कार.
दंडवत प्रणाम. माझं नाव सैंगराज यक्षदेव महानुभाव. हा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम दरवर्षी येतो आणि या गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमानिमित्त आज इथे शोभायात्रा निघाली. ती शोभायात्रा सव्वाशे वर्षापूर्वी मला माहिती आहे, त्याच्या आधीपासून ही निघाली. ही या वर्मा परिवाराची परंपरा आहे आणि ती चालत आली यक्षदेव परिवारापर्यंत आणि ही अशी परंपरा पुढे चालत राहावी. आणि तो जगत जेता श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज, अगाध चक्रवर्ती सम्राट, त्याचा हा अम, कार्यक्रम आहे. खूप छान अ, उत्सव झाला, साजरा झाला आणि सगळे गावकरी मंडळी उत्स्फूर्तपणे प्रसाद प्रतिसाद दिला. सगळ्यांनी खूप म- आनंद लुटला या गोष्टीचा आणि परमेश्वराच्या भक्तिभावामध्ये सगळे लोक तल्लीन झाले होते आणि या मंगलमय सोहळ्याचा श्रीकृष्ण देवांनी सुद्धा स्वीकार केला असं दिसते, कारण की इतका उत्स्फूर्त प्रतिसाद इतक्या दिवसानंतर बघित अ, पाहायला मिळाला, हा की हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज आपल्या इथे वाठोड्यातच नव्हे तर पूर्ण देशभरात हा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम साजरा केला जातो. द्वापा द्वापार युगापासून हा कार्यक्रम साजरा होत आहे आणि त्याचप्रमाणे हा आपण खूप जल्लोषाने साजरा करतो. याबद्दल मी गावकरी मंडळीचे ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला त्या सर्व लोकांचे मी मनपूर्वक विनम्र भावाने त्यांना अभिवादन देतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षी त्यांनी असाच हा कार्यक्रमाचा आनंद लुटत राहावा आणि असेच देवाची स्तुती करावी, देवाचा कार्यक्रमात सहभाग घ्यावा ही त्यांच्यासाठी मी देवाला प्रार्थना करतो. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण.